राहुड घाटात अपघातांचे सत्र सुरू. सकाळपासून तीन भीषण अपघात, नागरिकांमध्ये संतापाचा उद्रेक. राहुड घाटातील अपघातांची मालिका थांबण्याचे नाव घेत नाही. दिनांक पाच ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच अपघातांचे सत्र सुरू राहिले असून हा घाट पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा ठरलाय. सकाळी नऊच्या सुमारास नाशिककडून मालेगावच्या दिशेने येणारा पत्र्यांच्या रीलने भरलेला कंटेनर आर जे चौदा जी पी बासष्ट चौवेचाळीस तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने पलटी झाला. कंटेनरमधील जड रील्स रस्त्यावर विखुरल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली. या घटनेत चालक व त्याचा सहकारी जखमी झाले असून त्यांना बजरंग रुग्णवाहिकेतून तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. दरम्यान रस्ता सुरळीत करण्याचे काम सुरू असतानाच आणखी एक अपघात घडला. ऑइल भरलेला टँकर त्याच वळणावर नियंत्रण सुटून भिंतीवर जोरात धडकला. यात चालक जखमी झाला असून टँकरमधून तेल गळती झाल्याने संपूर्ण रस्ता घसरडा झाला. त्यामुळे वाहनांची वाहतूक एकेरी मार्गाने वळवावी लागली. परिणामी घाटात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास दिलीप अशोक देवरे, राहणार निंबोळा, हा शेतकरी ट्रॅक्टर एम एच एक्केचाळीस शहाण्णव एकोणऐंशी दुहेरी ट्रॉलीत फीड घेऊन जात असताना रस्त्यावर सांडलेल्या ऑइलमुळे ट्रॅक्टर घसरून भिंतीला धडकला. ट्रॉली पलटी होऊन फीडच्या गोण्या रस्त्यावर विखुरल्या गेल्या. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. याच दरम्यान घाट परिसरात अजून रात्री तीन छोट्या वाहनांचे अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. गेल्या काही दिवसांपासून राहुड घाटात एका दिवसात तीन ते चार अपघात होणे ही नित्याची बाब झाली आहे. या संदर्भात उमराणे प्रेस क्लबच्या वतीने लक्षवेधी उपोषण करून या अपघातांविरोधात प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. परंतु दुसऱ्याच दिवशी पुन्हा सलग तीन अपघात घडल्याने प्रशासनाच्या पंधरा दिवसात उपाययोजना या आश्वासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पुढील पंधरा दिवसात आणखी किती जीव जाणार हा प्रश्न आता स्थानिक नागरिकांच्या मनात प्रखरतेने घोंगावत आहे. राहुड घाटातील या सततच्या अपघातामुळे नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होत चालला असून प्रशासनाच्या निष्क्रियतेवर संतापाची लाट उसळली आहे. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
मित्र हो नमस्कार. आपण पाहत आहात S nine T V news. आपण पुन्हा एकदा ह्या राहुड घाटामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी जर बघितलं तर चार ऑक्टोंबर म्हणजे शनिवारच्या दिवशी ह्या घाटाच्या अपघाताबद्दल एक उपोषण या ठिकाणी संपन्न झालं आणि तो दिवस कुठंतरी शांततेत गेला. परंतु पुन्हा रविवार म्हणजे पाच ऑक्टोंबर रोजी या ठिकाणी सकाळपासनं अपघातांचं सत्र या ठिकाणी बघायला मिळालं. सकाळी साडेनऊ वाजेच्या दरम्यान एक पत्र्याचा रीळ भरलेला कंटेनर उतरतीला उतरत असताना त्याचा अचानक ब्रेक त्या ठिकाणी फेल झाला आणि त्याने त्या ठिकाणी पलटी घेतली. त्याच्यामध्ये जे वाहन चालक होते, त्यांचे सहकारी होते, ते अपघातामध्ये जखमी झाले. त्यांनाही रुग्णवाहिकेतून वैद्यकीय सेवेसाठी रुग्णालयात पाठवलं गेलं. त्याच माध्यमातून कुठेतरी सोमा कंपनीचे कर्मचारी रस्ता सुरळीत करत होते. तर पुन्हा एक टँकर त्या उतारावरती येत असताना त्याचंही नियंत्रण त्या ठिकाणी सुटला आणि तो एका भिंतीच्या बाजूला जाऊन त्या भिंतीला धडकला आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणाहून ऑइल गळती रस्त्यावर सुरू झाली. पूर्ण रस्ता ऑइलने भिजलेला आपल्याला या दृश्याच्या माध्यमातून दिसतो आहे आणि या ठिकाणी त्वरित त्या ठिकाणी रस्त्यावरून जाण्याची जी त्या ठिकाणी बंदी केली गेली. नक्कीच या बाबतीत जर म्हणाल तर ह्या ऑइलवरून गाडी ज्यावेळेस आपण घेऊन जात असतो किंवा हे वाहन ज्यावेळेस जातं त्यावेळेस त्याची ब्रेक त्या ठिकाणी लागत नाही आणि नक्कीच ब्रेक न लागल्यामुळे या ठिकाणी अपघाताची मोठी शक्यता त्या ठिकाणी निर्माण होते. आणि त्याच अनुषंगातून आपण या दृश्यात जे बघतो आहोत, हा एक शेतकरी फीड घेऊन जात असताना निंबोळ्याचा हा शेतकरी आहे अशी माहिती मिळते आहे की तो फीड घेऊन जात असताना त्याचे त्या ट्रॅक्टरचे ब्रेक लागले गेले नाहीत आणि मोठी या ठिकाणी जीवितहानी टळलेली आहे, परंतु त्यांनी त्यांचा जीव वाचवला आणि भिंतीला ट्रॅक्टर धडकून या ठिकाणी तो पलटी झालेला आहे. सदर शेतकरी या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी नक्की संवाद साधणार आहोत की हा अपघात कशा पद्धतीने झाला आणि ह्या घाटासंदर्भात त्यांचं काय मत आहे हे आपण आता जाणून घेणार आहोत.
तुमचं नाव सांगा दादा.
दिलीप अशोक देवरे, निंबोळा, तालुका देवळा, निंबोळा गाव.
अ, कुठल्या आहात आपण राहणारे? निंबोळा. अच्छा. अ, आज आपण या ठिकाणी जर बघितलं तर अ, म, राहुड घाट हा नक्की अपघाताचाच या ठिकाणी सापळा बनलेला आहे, हे शंभर टक्के खरं आहे. अ, परंतु घाटाचा संदर्भ आपण अ, आपल्या माध्यमातून बघत असाल की अनेक वेळेस या अपघातामधून अनेक जण वाचले, काही या ठिकाणी मृत्यू पावलेले आहेत आणि काल याच संदर्भामध्ये या ठिकाणी मोठं अ, उपोषण या ठिकाणी झालेलं आहे आणि आज ते काल कुठंतरी उपोषण होतं ना होतं, आतापर्यंत सकाळीपर्यंत तीन अपघात या ठिकाणी घडलेले आहेत.
हो का?
तुमचा हा अ, ट्रॅक्टरचा अपघात कसा घडला आणि अ, काय नक्की त्या संदर्भात सांगणार आहात, काय सांगाल नक्की?
मी जेमतेम तिथं कोपऱ्याला आलो सर, तिथं मला त्यांनी सांगितलं, दोन मोटरसायकली साईडने काढले आणि मला सांगितलं की बुवा तुम्ही जाऊ द्या इकून बुवा असं.
हं, हं,
तरी मी तिकून टर्न मारणार होतो, तर मी तो पुढं आलो तर बघितलं तर मी काय एवढ्या स्पीडमध्ये नव्हतं, मी पण थर्डमध्येच होतो सावकाश.
हं, हं, हं. हां, हां,
मी नॉर्मली उतार असल्यामुळे मी ब्रेक मारून बघितले, थोडं ब्रेक लागले नाही, मी निष्ठायला लागलो.
हां, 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 हां,
त्याच्यामुळे अंदाज केला की इथं काही शक्य होणार नाही, तर मला टारल्या पण मागून ढोकळायला लागल्या.
हं, हं,
तर मग आता स्वतःचा जीव वाचण्यासाठी मी मशीन फिरवलाच मग डायरेक्ट, तर खाली गटरमध्ये चाललो होतो डायरेक्ट.
हां, हां. अ, परंतु आता जर आपण बघितलं तर अ, एक वास्तवता आहे, अ, घाटाचा तो प्रॉब्लेम आहे शंभर टक्के हे सत्य की तो एक शापित घाट झालेला आहे. परंतु अ, आपण या ठिकाणी जर बघितलं तर डबल ट्रॉली आणलेली आहे आणि हा लोड अ, घाटामध्ये कंट्रोल होण्यासाठी किंवा या ठिकाणी ज्यावेळेस आपण पासिंग करत होतात त्यावेळेस टँकर या ठिकाणी होतं का?
हो हो, डिझेल पडलेलंच होतं.
हा, मग आता ठीक आहे, हा तर मग आपण शेतकरी माणसं आहोत, आपल्याला ह्या भावना सर्वांना कळतात.
त्याच्यामध्ये.
आपण जर बघितलं तर या आणि ह्या बातमीसाठी मला इकडनं यावं लागलं तरी ते लोक बोलत होते की इथं गाडी केव्हाही स्लिप होऊ शकते, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणून ट्रॅक्टर टाकला.
तुमच्या आधी पण एक मोटरसायकल आली सर इथे, ती पण इथं सरकली, पण मी त्यांना विचारलं सर की बा मी इथून ट्रॅक्टर टाकू का नको,
हा हा हम्म
त्यांनी सांगितलं जाऊ द्या म्हणून.
ते बोलले काही नाही टाका म्हणे. त्याच्यामुळे मी इथून आलो, नाही तर मी तिकून त्यांना सांगितलं होतं
म्हणजे इथं जे
हम्म
तिकून आणू का बॉस.
झालंय, एन एच थ्रीचे जे लोक आहेत यांना विचारलं पहिले की इकडनं ट्रॅक्टर जाईल का, त्यांनी तेव्हा असं काही सांगितलं नाही की ते ऑइल सांडलेलं आहे, ट्रॅक्टरचे ब्रेक लागणार नाही.
हो हम्म अच्छा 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 अच्छा
ड्रायव्हरलाही त्याचा अंदाज न आल्यामुळे ड्रायव्हर सरळ ट्रॅक्टर घेऊन आला आणि ट्रॅक्टरचे ब्रेक लागले नाही.
हम्म अच्छा
त्यानंतर ऍक्सिडेंट झाल्यानंतर एक मोटरसायकल आली, दोन युवक होते त्याच्यावर, ते ते सुद्धा अंदाधुंद आले, म्हणजे हळू होते ते, पण त्यांना काही माहित नव्हतं.
हम्म
आता रेग्युलर जो रस्ता आहे, आता आपलं आपण पुढे येऊन काय बघत नाही, ते सुद्धा त्यांची सुद्धा मोटरसायकल या ठिकाणी काली झाली.
बरोबर. नक्कीच हा प्रकार जो आहे एकदम चुकीचा आहे, मान्य आहे, परंतु आज जर आपण खरोखर एवढ्या तीव्रतेने आपण जातो आहोत, आपला रस्ता आहे, आपल्याला तो उदरनिर्वाह शेतकऱ्यांचा आहे, तो करावा लागतो, परंतु आपण आपल्याला आपलं नुकसान होणार नाही या दृष्टिकोनातून आपण आपल्याला माहिती आहे, आपण वास्तविकता याच ठिकाणचे आहेत आणि घाटाची सर्व प्रक्रिया आपल्याला माहिती आहे, परंतु आपण हा जो लोड आहे तो आपण त्या पद्धतीने किंवा दोन ट्रॅक्टर लावून जर कदाचित तुम्ही नेला असता तर हा लोड तुमच्यावर आला नसता, ही एक महत्त्वाची होती. आणि इथून पुढे जर अशा काही गोष्टी करायला असेल तर स्वतःचं संरक्षण आपल्याला कसं करता येईल याची तुम्ही नक्कीच खात्री बाळगावी. आणि आता मला इथं चर्चा आहे की तुम्ही सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्याला मारपीट केली असे मला म्हणजे चर्चेतून माहिती पडते.
नाही, असं कुठेही नाही झालेलं.
नाही झालेलं.
उलट सोमा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनीच त्रास दिला, त्यांच्या शाब्दिक चकमक झाली फक्त, बस, बाकी काही नाही.
ओके ओके. मित्र हो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी शेतकऱ्यांशी आपण संवाद साधलेला आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणून आम्ही ज्यावेळेस हा रस्ता क्रॉस करत होतो किंवा पास करत होतो या ठिकाणी सोमा कंपनीचे काही कर्मचारी होते, त्यांनी आम्हाला सूचना द्यायला हवी होती. कदाचित ही सूचना दिली असती तर आमचा हा अपघात या ठिकाणी टळला असता, जेणेकरून यांचं हे सूचना देण्याचं या ठिकाणी काम आहे आणि त्यांनी ते केलं पाहिजे. तसंही ऑलरेडी हा आता मृत्यूचा घाटच बनलेला आहे, शापित झालेला आहे. शापित घाट म्हणून या घाटाची एक ओळख या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बघूया आता त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की आता किती दिवसांनी या घाटाचं काम या ठिकाणी सुरू होतं किंवा या घाटावर या अपघातांसाठी काय नक्की नियंत्रणासाठी उपाययोजना केल्या जातात हेही बघणं मात्र या ठिकाणी उचित ठरणार आहे. गणभाऊ नमस्कार, एस नाईन न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. मित्र जर बघितलं तर कुठल्याही क्षणी रात्रीचा बारा वाजलेला असो, पहाटेचे तीन वाजलेला असो, सकाळचे सहा वाजलेला असो, या घाटामध्ये जेव्हाही या ठिकाणी अपघात घडतात त्यावेळेस त्या अपघातामध्ये कोणाला कोणी वाहन चालक असेल तो जखमी होतो किंवा मृत्यूही पावतो, परंतु त्यांना लवकरात लवकर वैद्यकीय सेवा कशा मिळतील या दृष्टिकोनातून स्थानिक आमचे या ठिकाणी गणेश पवार आहेत, ते स्वतःची या ठिकाणी रुग्णवाहिका त्या क्षणाला या ठिकाणी उभी करतात आणि वाहन चालकाला लवकरात लवकर वैद्यकीय सेवा कशी मिळेल यासाठी त्यांचे प्रयत्न या ठिकाणी सुरू असतात. आज जर बघितलं तर सकाळपासून या ठिकाणी ते आतापर्यंत तीन अपघात या ठिकाणी झालेले आहेत आणि ते सकाळपासून तीन वेळेस पासून मी बघतोय की ते इथंच आहेत. आपण त्यांच्याही भावना या ठिकाणी जाणून घेणार आहोत. गणभाऊ, नक्की काय सांगाल, घाटाबद्दल काय सांगाल? आणि कालच उपोषण आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आज पुन्हा जर सकाळपासून तीन अपघात या ठिकाणी घडलेले आहेत. आपण रुग्णालयात या ठिकाणून पेशंट घेऊन जात असतात, त्यांच्या भावना आणि घाटासंदर्भातचा विषय काय नक्की आपलं मत मांडणार आहात या संदर्भात?
आता काल जसं साहेबांनी सांगितलं, तुम्ही पाहिलं की आम्ही लवकरच पंधरा दिवसाच्या आत पंधरा दिवसापर्यंत करतो, पण मला नाही वाटत पंधरा दिवसपर्यंत ते जर ते बोलतील तर पंधरा दिवसपर्यंत मला तर असं वाटतंय रोजचे पाच पेशंट मी उचलेला असं वाटतंय मला. कारण की इथं मिनटा मिनटाला मी हॉस्पिटलला पोचतो, लगेच दुसरा कॉल येतो की घाटात ऍक्सिडेंट झाला, परत इथं यावं लागतं मला. आणि मला वाटतं पंधरा दिवसात पंचेचाळीस अपघात इथं होतील असं डायरेक्ट मी अंदाज देतो तुम्हाला.
नक्कीच, परंतु ज्यावेळेस आपण एक रुग्ण घेऊन जात असतात रुग्णवाहिकेतून, त्यावेळेस त्यांच्या भावना किंवा त्यांचं मन हेलावून टाकणारं असतं.
बरोबर
तुमची तुम्ही असा ऐन वेळेस रात्रीचे बाराही वाजलेले असतील, सहाही वाजलेले असतील, तुम्ही या ठिकाणी पोहोचतात, त्यावेळेस तुमची नक्की भावना काय होती त्या मार्फत की नक्की पेशंटला किती लवकर आपण वाचवू शकू किंवा काय नक्की या संदर्भात काय सांगणार आहात?
बरोबर बरोबर बरोबर. आता आम्ही तर आहे, आमचं असं आहे जेवढ्या लवकर आम्ही पोहोचू शकू तेवढ्या लवकर आम्ही प्रयत्न करतो आणि पेशंट कडे बघितल्यावर आम्हाला ते डायरेक्ट बघवलंच जात नाही आणि पेशंट एकदम क्रिटिकल कंडिशन मध्ये येतं. असं काही नाही बुवा नॉर्मल घसडा आहे वगैरे काहीच नाही, पेशंट जे बी येतं ते एकदम मेजर पेशंट येतं इथं.
आता सकाळपर्यंत अशा परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, काय नक्की सांगणार आहात? सकाळपासून किती अपघात या ठिकाणी घडले आणि आतापर्यंत किती लोक जखमी झालेले आहेत, काही काय नक्की माहिती द्याल?
सकाळपासून जर बघायला गेलं तर सहा पेशंट होते इथं, सहा जण जखमी झालेले, सहा ड्रायव्हर.
आणि कुठं कोणत्या रुग्णालयात दाखल, कोणकोणत्या गाड्यांचा अपघात झालेला आहे सकाळपासून?
मालेगाव शासकीय रुग्णालय. सकाळी एक आ सकाळी एक ट्रकचा झाला आहे, त्याच्यात दोन ड्रायव्हर होते.
हां, अच्छा,
त्याच्यानंतर परत एक कार झाली, कारमध्ये एक होता.
हां
त्याच्यानंतर टू व्हीलरवर दोन जण पडले.
हां
आता परत या गाडीचा झाला, हिच्यातून एक काढला.
हां,
आता परत टू व्हीलरवर पडले, तीन जण पडले, त्याच्यात एक जण जखमी झाला, तो चांदवड शासकीय रुग्णालयात पाठवला.
अच्छा. आणि आता हे ट्रॅक्टर आहे किती, हे किती वाजता घटना झाली?
आणि आता हे ट्रॅक्टर हे ट्रॅक्टरवाल्याला काही झालं नाही. हा
ट्रॅक्टरची घटना किती वाजता झाली?
ट्रॅक्टरची घटना काही एक तास, हो एक तास झाला जवळपास.
एक तास पूर्वी. खूप खूप धन्यवाद भाऊ. तुमचं हे जे काम आहे जास्तीत जास्त सोमा टोलवे असेल किंवा रोड प्राधिकरणाचे जे अधिकारी असतील यांचं काम ते कधी करता काय करता तो भाग दूरचा आहे, परंतु तुम्ही रुग्णांना वाचवण्यासाठी तुमची ही सेवा तत्पर चालू राहू द्या आणि पेशंट किंवा जो रुग्ण असेल तो कसा लवकरात लवकर त्याला वैद्यकीय सेवा मिळेल ही अपेक्षा तुमच्याकडनं नक्कीच असेल. एस नाईन न्यूजसाठी मी व्यवस्थापकीय संपादक शरदजी पवार, चिंचवड.